एक खाली मलेवाडीत आहे.
सगळे इंजिनियर गावातलेच आहेत. हा, तासायला लागतोय की? तासायला लागतोय की डायरेक्ट?
नाही, असं नाही लागत.
ह्याला काय बोलतात रे?
हा काटकोन आहे.
काटकोन आहे. काटकोण्यात आहे की नाही चेक करायची फाडी. आत्ता बरोबर आहे.
आहे ना, सुतभर सुटलाय ना.
हा.
हा बस.
हो तात्यानो, काय बरे आहो?
होय, होय, होय.
हां
बस बरं आहे.
काकू काय करते?
बस.
कशी आहे तब्येत?
अरे कसली तब्येत नाही का, ते आज गेले तसं गेला असतं बरं आला.
मागे गेले होते, मुंबईला गेले होते ना?
होय, ते बारशीला नेलं होता. बारशी आमची नात झाली ना बारशी, तर तिचा मुलगा आला, तर बारशीला नेलं.
हां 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 हां. अच्छा.
बस.
काय आंबे बिंबे लागले नाहीत? हां,
आंबे कुठे आहेत?
हे काय घातलं तांदूळ?
तांदूळ घातले का?
आमचे पण घालायचे होते.
धुवून.
होय, दळायला द्यायचे. आंबा लागलाच नाही काय की?
लागला, येतोय आता.
कुठचा हा?
कसं तो वागलाय.
तोवर आलाय. त्या साईडच्या फांद्या मारल्यात ना, त्यामुळे कमी लागले वाटतं.
कमी हा.
तो पण आलाय. त्याचा मस्त मोठा आंबा आहे.
आंबट आहे पण.
हा, लाल लाल होतो पण.
हो.
आंबा सगळं आलं आता, ते पावसाच होणार आहे.
पण ह्याचा चांगला हा मे नंतर, म्हणजे अर्धा मे निघून जाईल
पावसात ना होणार तो.
पावसातून. जून महिन्यात आलं तर चांगले आंबे बिंबे खायला भेटतील. जून महिन्याच्या स्टार्टिंगला आंबे आणि फणस. फणस पण नाही ना?
पण आता वांदराने पाहिली पहिले, आता फक्त.
ते फणस कधीपासून खायला लागले वांदर?
मग ते मग फणस काहीच नाही, ते कच्चीच खातात.
हां, तोडून खाली टाकतात. हां,
बस होतं.
हिचं घरचं काम चालू आहे ना?
होय, आजारी बरी दिसायला.
नीलूचं नाही घर चालू, घराचं काम चालू आहे. आपलं कदम, कदमांची घरं इकडे सगळी. हे विकीचं नाही घर आहे खालती, हे बघा, विकास कदम. हे पहिलं एकच घर होतं. हा आहे ना चौतरा इथे जुन्या घराचा.
आता आलं इथं रम्याचा.
हा, हे आता मधी आहे, इथे पण घर बांधतील.
त्याच्यात तो वाटा काशीचा पडायचा.
सगळ्यांनी वेगवेगळी घरं बांधली आता. घरं वाढली भरपूर, पण माणसं नाही राहिली ना. <laughs> घरं बांधून पण काय माणूस आतमध्ये नसेल तर काय कामाची ती घरं. गावाला फाडीचं घर पाहिजे ना,
होय. गाडीचं काय चांदीचं सोन्याचं बांधून तुझ्या होय.
चिऱ्यांची घरं. हा
सोन्याचं चांदीचं बांधून तुझ्या होय.
<laughs> तशीच पाहिजे सगळ्यांना घरं. इकडे फोपणीच नाही का धरत?
अरे नाही आग लागली. कोकणी काय तुला आग लागली.
फोपणीचं झाड आहे आणि आ फुला नाही येत. फोपणीचं पान आहे ना, हे बघा, हे असं पान तोडलं ना त्याचा सुगंध येतो, जबरदस्त. आणि हा चहामध्ये टाकतात, चहामध्ये टाकून लय भारी लागतो. इथे अननस आलाय, अननस आलाय, अननस आलाय ना इथे. लहान आहे ना, फुलात आहे, फुलात. हा बघा, छोटा आहे अजून. तिकडे पण आहे, 2-3 धरले तिकडे, 2 धरलेत तिकडे, आणि इथं पण आहेत. त्यांना नारळी लावली नाही बघा. असं पाणी असलं ना घराच्या अवतीभोवती, मग अशी नारळी वगैरे लावता येतात आपल्याला बागेमध्ये. कृष्णातात्यांची ही अगोदरपासून जी बाग आहे ते भरपूर मिरच्या, टोमॅटो, काय काय वांगी वगैरे सगळं. वांगी वगैरे नाही लावली या टायमिंगला? वांगी नाही लावली? इकडे वांदर ठेवत नाहीत वांगी. वांग एक हातात वांग पकडतात असं आणि घेऊन जातात. हे लिंबी नाही, लिंबू नाही आहे त्याच्यावरती एक पण. कामदाराने सुट्टी केली की काय? इकडे घराचं काम चालू आहे आणि आमच्या वाडीतलेच आहेत कामदार. झाला की नाही काम?
घराकडे.
हो, फ्रेम लागलाय.
हा बघ तू बोल.
रम्या, काय मग बाकी?
काय बाबा काम करतात बघायला आलोय. गावचे कामदार बघा कसे ओलंबा करतात. हां, आमच्या वाडीतले सगळे सगळे आमच्या वाडीतलेच आहेत कामदार, आहे की नाही?
मग हा,
हे गावातले मोरे आहेत.
गावातले
गावातले दोघ दोन गावात नाही, गावातली सगळी लोक आहेत.
हा, हे मराठा. हा, गावातलीच आहेत. हे मराठा.
गावातली
फ्रेम लागले तर हे अर्ध झालंय, ह्याच्यावरचं अजून बाकी आहे. तरी एक महिन्यात कंप्लीट होईल काम.
हा कुठला राहणार?
हा,
एक महिन्यावर लागेल ना?
कशाला रे? आणि त्याच्यात जर सुट्टी नाही ना.
हा.
पाड्याच्या आत.
ते आत पाडव्याच्या एवढं काय मोठं नाव आहे ना.
हा.
दुसरं एक पुरं करून आलेलं बहुतेक ते निवई.
कुठे होतं? निवईतलं? निवईत कोणाचं
हरी हरी झोपड माहित आहे तुला? तो आवा आवा माहित आहे आवा त्याचं.
नाव ऐकून माहिती आहे. आवा हा.
आणि एक मलेवाडीत आहे खाली,
अच्छा.
एक खाली मलेवाडीत आहे.
सगळे इंजिनियर गावातलेच आहेत. हा. <laughs> ओलंबा दोरी वगैरे, लाईन दोरी वगैरे सगळं बघायला लागतं. हे बघा, एकदम ओलंब्यात काम असतं गावच्या कामगारांचं. हे बघा,
काय करतोय?
आमच्याकडे सगळे चिऱ्यांची घरं असतात. आता सगळेजण चिऱ्यांची घरं बांधतात. मातीची घरे कोणाचीच नाही आता राहिले.
आता मातीचं घर जुनं नाही आपल्याकडे कोणतं.
कोण नाही. हा, एकच आहे ना ते?
आपला भास्कर दागडा आहे आता.
हा,
जुनं घर ना त्यांचं? हो जुनं घर.
जुनं घर.
आणि आता ह्याचं पक्याचं
पण त्या घरात जरा बरं वाटत होतं ना.
तसं त्या घराला जे सुख आहे ना मातीच्या, ते ह्या भाडीच्या घरांना सुख नाही रे.
हा. हम्म.
हा नुसता शो आहे फक्त, दिखावा, जगाला दिखावा आहे फक्त मोठेपणाचा.
तेच चाललंय आता सगळं.
मातीच्या घरातलं सुख नाही तसं.
चिरा तासायला लागतोय की? तासायला लागतोय की डायरेक्ट?
नाही तसं नाही लागत.
आणायचं.
ह्याला काय बोलतात रे?
हा काटकोन आहे.
काटकोण्या. काटकोण्यात आहे की नाही चेक करायची फाडी.
एक कोपरा काटकोण्यात असला ना की काय टेन्शन नाही, बाकी मधल्या फाडीचं काय नसतं.
हम्म. अच्छा, ती कोपऱ्याला लावतोयस ना फाडी?
हा कोपऱ्याला लाव, काटकोनाला जर कोपऱ्याला फाडी व्यवस्थित असेल ना.
हे बघा इथे लागेल. हे इथे पायऱ्या करणार ना? हाईट थोडी जास्तच आहे.
हे तुमची मजा आहे रे साऱ्यांना, नोकऱ्या चांगल्या सोन्यासारखे आहे, तुमची मजा आहे रे.
हां, काय कसली मजा आहे? अरे गावाला मजा आहे, मुंबईला काय नाही.
भाड्याने घेतलास का रूम?
आला काय ओलंब्यात? हा, भाड्याने पैसे कुठे आहेत एवढे?
भाड्याने घेतला. पैसे कुठे आहेत?
हा, ही फ्रेम पण लावली. हे सगळं ओलंब्यात बघावं लागतं आहे की नाही.
ती पण व्हिडिओ दाखवते. कोणाला दाखवते?
कुठची?
संदेशला का काय?
हा, व्हिडिओ कॉल आलाय. <laughs> काटकोना इथून कळेल असा.
हलतोय काय वलपा रम्या?
परफेक्ट. हा, नाही, टच झालाय.
रम्या वलपा हलतोय काय? तेच झालं थोडासा थांबा, सो हात नको लावू.
हां, आत्ता बरोबर आहे.
आहे ना, सुतभर सुटलाय ना?
हा,
हा बस.
झाला वरचा. हे हे थर लावणार अजून. अजून भरपूर काम बाकी. हे बाहेर एक्स्ट्रा कशाला पडवीसाठी काढून ठेवतो काय?
तू आज ना उद्या कधी पडवी काढला ना त्यानं, त्याला ते बरं पडेल.
म्हणजे दिवाला दिवाल जॉईंट होईल ते,
दिवाला दिवाला सांध्याला सांध्या जॉईन सांडमोड होते तिकडे.
सांध्याला सांधा जॉईंट होईल. अच्छा. खिडकीचा सेंटर बघा कसं काढतात लाईन दोरीने.
व्हिडिओ कॉल करतोय काय काम करते
होय.
कसं काय करतो
व्हिडिओ कॉल करतोय का
ठीक.
ना? व्हिडिओ कॉल करून काय करणार आहे? काय करणार आहे ते व्हिडिओ कॉल करून?
बघतील तुमच्या घराची व्हिडिओ सगळेजण,
व्हिडिओ कॉल करून कसे कामं करतायत.
मग आमच्या कामगारांना अजून काम भेटेल, आहे की नाही?
द्या एक कोळसा द्या, कोळसा द्या.
तुमचीच माणसं काम करतात.
तुझा पोटबिटी जाईल कुठे?
अजय एकाच दिवाला दोन खिडक्या काय, तिथे आणि इथे.
हा, तिकडं नाही, तिकडं आज ना ते घर बांधले ना त्यांचं, दुसरं बांधायचं नाही तिथं.
घे कोणता मोठा लहान मोठा.
दुपारची वेळ आहे आणि हे बघा इथे कृष्णातांचं कलम लागलंय, मोठे झाले आंबे. कलमाचे आंबे काढू देत नाहीत कोण. बाबूचे आले काल, ते रेशनवरती गेले, अजून आले नाही. बघा ह्या अशा भाऱ्या आणून ठेवतात, लाकडाच्या भाऱ्या चूल पेटवायला. आणि हे इकडे आमच्या इकडे परसावून बोलतात, कृष्णा तात्यांचं परसावून. कृष्णा तात्यांच्या परसावनात बघूया. फणस हा खूप लागतो आणि ह्या टायमिंगला पण लागला आहे भरपूर. म्हणजे एवढं मोठा नसतो गरा, पण नॉर्मली मीडियम गरा असतोय, खायला एक नंबर. हे बघा लागलेत, मोठे मोठे झालेत फणस. हे बघा इथून म्हणजे असं सहज खालून पण काढू शकतो आपण फणस असे. खालती ह्याला मुदाला भरपूर येतात फणस, तेवढेच वरती पण आहे बघा लाईनीत आहेत. हे परसवून कृष्णाचं त्यांचं. इकडे आम्ही अगोदर खेळायला यायचो, क्रिकेट खेळायचो इथून. आणि ते समोरची बी वगैरे आहे ना त्या साईडला फणस, तिकडचे ते सिक्स. आणि इकडे मनीष भामटेचं घर, इकडे भामट्यांचे घर आहेत, म्हणजे भामटे आहेत, सरनेम भामटे, सगळी घर आहेत. त्यानंतर मग तिकडे घेवडे आणि तिकडे पोकात पण घेवडे. फक्त हे इकडे आमच्या वाडीमध्ये घेवडे आणि भामटे आहेत आणि कदम, इकडे खालती कदम, अशी वाडी आहे. हे बघा हे इथे जांभळाचं झाड आहे, जांभळं खूप मोठे मोठे येतात.
चला, थोडासा फेरफटका होता, कृष्णातांकडे गेलो कारण त्यांची तब्येत ठीक नव्हती मागे. आता आता ओके आहेत थोडे. तर चला, हा व्हिडिओ इथेच एंड करतो. चला, बाय बाय. दुपारची वेळ आहे, जरा पोटपूजा करू, जरा आराम करू, नंतर मग कुठेतरी जाऊ, अजून काहीतरी काम करू. गावाला आले, जरा कामं पण आहेत. चला, बाय बाय.